आजची रेसिपी आहे गिलक्याचं भरीत. तुम्ही ठेचा म्हणता, भरीत म्हणता ते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आहे गिलक्याचं भरीत. आता ही गिलक्याची अशी साल काढून घेतली आणि हे आता कापून घेऊया. हे बघा, असे कापून घ्यायचे सगळे. गिलक्याची साल काढून कापून घ्यायचं आणि कापल्यानंतर आता आपण त्याला फोडणी देऊया. आता आता कढईमध्ये गॅस लावला आहे, आता तेल टाकून घेते. तेल तापलं, आता त्यात आपण जिरे टाकून घेऊ. जिरे टाकून घेते. जिरे तडतडले, आता आपण कढीपत्ता टाकून घेऊ. त्याच्यात कांदा टाकते. कांदा लाल झाला, याच्यात आता आपण टोमॅटो टाकून घेतला. हे बघा, टोमॅटो झाला का हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आपल्याला. हिरवी मिरची, लसूण पेस्ट परतून घ्यायची. त्याच्यामध्ये हळद टाकूया आता. आता याच्यामध्ये आपण कापलेली गिलके टाकून घेऊया आणि छान परतून घ्यायचं. परतलं का त्याला पाणी सुटतं आपोआप. त्या गिलक्याचे काप छान असे परतून घ्यायचे. आता मीठ टाकले मी त्याच्यावर. आता हे वाफून घ्यायचे. वाफले का मग वाटल्यास तुम्हाला वाटलं तर त्याचा शेंगदाण्याचं कूट टाकायचा आणि खूप टेस्टी लागते. साधी सोपी आणि खूप टेस्टी भाजी लागते. कोणी गिलक्याचं भरीत म्हणतं, कोणी गिलक्याचा ठेचा पण म्हणतं. आता झाकून वाफूया आपण. हे बघा, आपलं भरीत तयार. किती छान दिसतंय बघा आणि टेस्टी पण तेवढंच. आता याच्यात आपण थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकूया, एखाद दोन चमचा शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि कोथिंबीर टाकली का झालं तयार. 2 मिनटं फक्त परतायचं आणि कोथिंबीर टाकायची.
झालं आपलं भरीत. या पद्धतीने तुम्ही अवश्य करून बघा. म्हणजे गिळगिळीत भाजी असते पण टेस्टी असते आणि पौष्टिक असतं ना गिलकं. फक्त साल काढून घ्यायचं आणि बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या. बघा किती छान झालं ते.